दोन हजार बावीसमध्ये आमचं ग्रामपंचायत इलेक्शन झालं. या ठिकाणी आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मी ग्रामपंचायतचा या ठिकाणी सरपंच झालो आणि मी यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालयाला या ठिकाणी सर्व शिक्षकांना, शिंदे सर असतील, मुख्याध्यापक असतील, सायकड सर असतील, बनकर सर असतील, यांना विनंती केली की या ठिकाणी जोपर्यंत मी सरपंच आहे तोपर्यंत बुवा आपण या ठिकाणी राष्ट्रीय सण म्हणून हा दिवस सा- आणि त्या ठिकाणी हा दिवस आम्ही साजरा करण्याला गेल्या वर्षीपासून सुरुवात केली. सण साजरा करीत असताना हे माझं दुसरी व- दुसरं वर्ष आहे. या ठिकाणी आम्ही नियोजन करताना सर्व ग्रामपंचायत मेंबर, उपसरपंच, सर्व सदस्य तसेच आमचे पॅनल प्रमुख सतीश गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आम्ही असा निर्णय घेतला की राष्ट्रीय सण साजरा करीत असताना या ठिकाणी पूर्ण गाव जेवण या ठिकाणी आपण देऊ. यानंतर आम्ही सरांना विनंती केली, या ठिकाणी सर्व मटेरियलचा खर्च मी जरी करीत असलो तरी यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालयाचा स्टाफ, शिंदे सर सर्व सहकारी या ठिकाणी आचार्याचे ह्याचे पैसे सगळेजण देतात. ठिकाणी भरपूर असं सहकार्य केल्यामुळं मला हा ही परंपरा रेग्युलरमध्ये चालू ठेवता आलेली आहे. माझा असा मानस आहे की जोपर्यंत मी ह्या पदावर आहे तोपर्यंत हा सव्वीस जानेवारी दिन हा राष्ट्रीय सण म्हणून माझी साजरा करण्याची इच्छा आहे. राष्ट्रीय पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी दोन्ही राष्ट्रीय सण म्हणून मी साजरा करतो आणि दोन्ही ठिकाणी जेवण देण्याचं काम आम्ही करतो. अ, अ, मटेरियलचे पैसे मी स्वतः देतो, माझ्याबरोबर सर्व ग्रामपंचायतचे मेंबर लोकही मला सहकार्य करतात. बाकीचं वरचा जो पाच पंचवीस हजार रुपये खर्च येतो हे शाळेचे कर्मचारी सगळेजण या ठिकाणी हे हा खर्च करतात. बाकीचा अम, या संस्थेचे संस्थाचालक धोंडे साहेबांनी मला या ठिकाणी बोलून घेतलं. महाराष्ट्रात नव्हे भारतातही या ठिकाणी आपण राष्ट्रीय सण म्हणून कुणी गाव जेवण देत नाही बाबा, त्यांनी या ठिकाणी माझं कौतुक केलं आणि ह्या शाळेसाठी मी काही जी मागणी केली ती पिमिंग ब्लॉकची, त्या ठिकाणी मला त्यांनी या शाळेसाठी दहा लाख रुपयेही पिमिंग ब्लॉकसाठी दिलेत. राष्ट्रीय सण म्हणून साजरा करीत असताना बऱ्याचशा सग सर्व तालुक्यातले आमचे नेते आदरणीय अण्णा यांनीही माझी पाठ थापटली की बाबा ही अ, कुणीही हा दिवस साजरा करत नाही, तुम्ही उत्कृष्ट पद्धतीने साजरा करताय, काही कमतरता कुठं भासली तर त्यांचं आम्ही मार्गदर्शन घेतो. आणि माझी अशी इच्छा आहे की पुढेही माझ्यानंतर कुणी जो सरपंच होईल त्यांनी हा राष्ट्रीय सण असा साजरा करावा अशी माझी अपेक्षा आहे.
ते अ, समाधानाची बाब आहे, कारण असा कार्यक्रम कुठं महाराष्ट्रामध्ये असा साजरा महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये असा अ, आणि त्यांनी मला विनंती केली की आपल्याला असं असं करायचं आहे, आम्ही त्यांना संमती दिली आणि त्याप्रमाणे त्यांचे आम्ही अगोदर नियोजन करतो, त्यांना बोलून घेतो, कोणता आयटम द्यायचा, कोणता ठेवायचा आहे, काय खाऊ घालायचे. त्यांचा मानस भरपूर होता, पण अ, आम्ही हे म, शिरा, अ, भात आणि सांबर हा नियोजन करून अ, लोकांना अ, वडगाव आणि पोखरी या दोन्ही गावचे लोक, विद्यार्थी हे सगळ्या कार्यक्रमात सहभागी होतात आणि त्यांना तसं उपाशी लावणं आम्हाला योग्य वाटत नाही आणि म्हणून त्यांचा निर्णय, त्याला आमची संमती, या दृष्टीने दोन्हीनी हातभार लावल्यामुळे हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडतोय.
आमचे सरपंच अंगद शिंदे ह्यांनी स्वतःनी सरांकडे हे केलं, मांडला, सरांनी त्याला सहमती दिली. हे बी म्हणजे सरांचे बी त्याच्याबद्दल आभार मानतो आम्ही.
या ठिकाणी सव्वीस जानेवारी हा उपक्रम पोखरी गावातच नव्हे, तालुक्यातच नव्हे, तर राज्यातच नव्हे, तर देशात सर्वप्रथम उपक्रम गाजवणारे आमचे लोकनियुक्त सरपंच श्री अंगददाजी शिंदे यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आज आपल्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळा देश महाराष्ट्र बघत आहे. ह्यांचं कार्य जर बघितलं, राजकारण कमी आम्ही आणि समाजकारण जास्त, असं त्यांचं उत्तुंग भरारी घेणारं कार्य. राजकारणाच्या पलीकड त्यांचं असेल ही शाळा आदरणीय माजी आमदार धोंडे साहेब यांची असेल, ह्यांच्या शा शाळेला त्यांची मदत ही पण वेगळ्या स्वरूपात असती. राजकारणाच्या पलीकडं समाजकारण जर म्हणलं, बरेच असे रक्तदान शिबिर, गोरगरिबांच्या कल्याणकारी योजना, जे समजा झेरॉक्सला ज्यांच्याकडे पैसे नाहीत तिथपासून ते मोठ्या अधिकाऱ्यापर्यंत त्यांची मजल आणि काम करण्याची त्यांची वेगळी पद्धत, ह्या अर्थाने खऱ्या अर्थाने माझ्याकडे शब्द कमी आहेत.
वृक्ष एकूण शंभर झाडाचं वृक्षारोपण,
हा, आणि त्याच्यानंतर ह्या पोखरी गावामध्ये जी त्यांनी वृक्ष लागवड केलेली आहे, एकशे शंभर झाडं त्यांनी लावलेले आहेत त्यांच्या माध्यमातून आणि सगळे जिवंत आहे.
सगळे जिवंत आहेत.
ते स्वतः ते स्वतः लक्ष देतात, पाणी घातलं का नाही ते स्वतः पाणी घालतात.
अ, मी यशवंतराव चव्हाण माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचा प्राचार्य गवारे. आतापर्यंत मी ज्या ज्या ठिकाणी नोकरी केली त्या त्या ठिकाणी मला अशा प्रकारचे उत्कृष्ट अशा प्रकारचे सरपंच, चांगल्या अशा प्रकारचे गावकरी की ज्यांचं शिक्षण शिक्षणामध्ये आमूलाग्र अशा प्रकारचं योगदान आहे आणि यो योगदानामध्ये की भारताची उन्नती होण्यासाठी न- निश्चितच यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यांनी पर्यावरण संरक्षणासाठी वृक्ष लागवड अतिशय उत्कृष्ट प्रकारे केलेली आहे. त्याचबरोबर गावच्या विकासामध्ये धार्मिक कार्यक्रम असतील, सप्ताहामध्ये अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं चांगलं योगदान त्यांचं मला पाहायला मिळतं की स्वतः आजारी असताना सुद्धा कुठली उसंत न घेता उत्कृ दररोज या ठिकाणी नियमित हजर राहतात आणि शाळेला वेळोवेळी अतिशय चांगल्या प्रकारचं कुठल्याही प्रकारचा मनामध्ये भेदभाव न ठेवता की शिक्षण हे सर्व तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे यासाठी सरपंचाचं आणि त्याचबरोबर त्यांचे गावकरी आहेत, या गावकऱ्यांचं अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं सहकार्य मी अ, आम्हाला नेहमीच लाभतं. त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं सर्व गावकऱ्यांचे, सरपंच आणि त्यांचे साथी यांचे शाळेच्या वतीनं अ, मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.